नमस्कार, जय गजानन. आपण आहोत dahanu येथील गजानन महाराज मंदिरामध्ये आणि आज माझा वाढदिवस आहे म्हणून आपण आलो आहोत महाराजांचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्याकरता. जय गजानन.
जय गजानन. प्रगती, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गजानन महाराजांकडून आशीर्वाद. असंच तुझं चॅनल खूप भरभराटीला जावो, लाख 1.5 लाख 10 लाख सबस्क्रायबर होत आणि आमच्या मंदिराचे व्हिडिओ टाकत जा.
हो, तिथं सेवा आहे माझ्याकडनं, नेहमी घडत राहणार. जय गजानन.
आमचं प्रसाद दे. वाढदिवसाच्या शुभेच्छा. महाराजांच्या आशीर्वाद. जय गजानन.
जय गजानन.
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन. कॅमेरा चालू. श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन.
हा मज द्यावा देवा,
प्रसाद हा मज द्यावा,
सहवास
तुझा घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
निशिदिनी तव मी नाम स्मरावे,
निशिदिनी तव मी नाम स्मरावे,
विसर तुझा न पडावा देवा,
विसर तुझा न पडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. 12 वाजता बरोबर हा पडदा तुम्ही महाराजांसमोर बंद केला, तर तो बंद करायचं काय नियम, म्हणजे कशा करता बंद केला?
कसं आहे का, ज्या मंदिरामध्ये आपण देवतांची प्राणप्रतिष्ठा करतो, आता प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्या मंदिरामध्ये प्राण आपण होतो. त्यामुळे प्रत्येक मंदिरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अधिष्ठित देवता आहे, प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, तिला सर्व प्रकारचे उपचार पहाटेपासूनचे हे व्हायला हवे.
धर्मशास्त्राप्रमाणे. म्हणजे सकाळची काकड आरती व्हायला पाहिजे, म्हणजे देवांना उठवणे झाली, नंतर देवांची षोडशोपचारे पूजा झाली, त्यानंतर देवांची आरती झाली, सकाळचा देवाला फलाहार आणि दुधाचा नैवेद्य झाला, त्यानंतर माध्यान्हीचा जसं आपण जेवतो, आपल्या शरीरात पण प्राण आहे, त्याप्रमाणे ईश्वराची प्राणप्रतिष्ठा केली आहे, म्हणून देवतेला आपल्या महाप्रसाद म्हणजे अन्नाचा आपण जो काही प्रसाद आपण बनवू आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये, तो प्रसाद महाराजांना अर्पण केला जातो, देवतेला अर्पण केला जातो. आणि अर्पण केल्यानंतर देवता ही ज्यावेळी प्रसाद ग्रहण करते ती सूक्ष्म रूपाने, म्हणजे या हवेतील या वातावरणातील वायूंच्या रूपाने ती देवता प्रसाद ग्रहण करते. पण त्यावेळी आपण बघू नये असा प्रघात आहे आणि म्हणून त्यासाठी हे कपाट बंद केले जातात. ज्या ज्या मंदिरामध्ये व्यवस्थितरित्या अशा प्रकारे धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे प्रसाद अर्पण केला जातो त्या त्या मंदिरामध्ये ही देवता अधिष्ठित असते आणि ती भक्तांना कृपा करतेच करते.
करते म्हणजे बोलायची गरजच नाही. महाराज म्हणजे फक्त नाव घेतल्यावर सगळे दुःख दूर होऊन जातात.
त्यानंतरचा उपचार म्हणजे संध्याकाळी आपली पुन्हा आरती, सायन आरती असते प्रत्येक मंदिरामध्ये. सायन आरतीनंतर संध्याकाळच्या आरतीनंतर देवाला पुन्हा दुधाचा, कारण देव आणि साधू हे संध्याकाळी अन्नभक्षण करत नाही धर्मशास्त्राप्रमाणे. मग त्यांना संध्याकाळी प्रसाद अर्पण केला जातो दुधाचा आणि मग रात्री देवांची शेजारती होते, देवांना झोपवलं जातं मंत्रोपचाराने.
झोपवलं जातं.
तर अशा प्रकारे माझी हा यूट्यूबचा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना विनंती आहे, आपण मंदिर उभी करतो परंतु त्या मंदिरांमध्ये हे सर्व उपचार होत नाहीत आणि काही कारणं असतील, परंतु अशा प्रकारचे उपचार मंदिरात व्हावे आणि आपल्या सनातन धर्माची जी जी रूढी परंपरा आहे ती कायम राहावी, जेणेकरून लोकांना कळेल. जय गजानन.
खूप छान माहिती दिली. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, आपण करतो हे मान्य आहे, मग करत पण असतो, पण ते का करतो, कशा करता करतो ते लोकांना माहिती नाही.
का करतो, कशासाठी
बघा, महाराजांनी खूपच छान माहिती आपल्याला दिलेली आहे. जय गजानन.
जय गजानन, जय गजानन.
दिवसानिमित्त महाराजांकडनं अतिशय महत्त्वाची आणि मौल्यवान माहिती मिळाली, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय गजानन.